जामीन ज्या कारणांवरून मागितलेला होता तसे कोणती कारणं आता लक्षात घेतले जाऊ शकत नाही असं न्यायाधीशांचं म्हणणं आहे कारण की जे वडील आहेत आरोपी आता जे त्यांनी आपली वडिलांची भूमिका व्यवस्थित पार पाडली नाही जेव्हा की गाडीचं रजिस्ट्रेशन नव्हतं गाडीवर नंबरसुद्धा नव्हता आणि आपल्या मुलाकडे लायसन्ससुद्धा नाही हे माहिती असताना त्यांनी त्याला गाडी चालवायला दिली त्यांना याची पूर्ण माहिती आहे की अशा पद्धतीने आपल्या मुलाचं वय अठरा वर्ष नसताना त्यांना त्याला पबमध्ये किंवा बारमध्ये पाठवणं किंवा जाऊ देणं हे सुद्धा चांगल्या पालकाचं लक्षण नाही आणि त्यामुळे ज्युवीनॅन जस्टिस ॲक्टनुसार त्यांनी आपल्या पाल्याकडे म्हणजे मुलाकडे दुर्लक्ष केलेलं आहे आणि त्यामुळे हा सगळा जो अपघात घडलेला आहे तो त्याचंच लक्षण आहे की त्यांनी मुलाला जास्तीची मोकळी दिली आणि कोणतंही नियंत्रण मुलावर ठेवलं नाही त्यामुळे कोर्टाने चोवीस तारखेपर्यंत न्यायालयीन कोठडी दिली इंटरव्हेन्शन दोन तीन मुद्द्या एक तर पहिली गोष्ट म्हणजे हा या अपघातात जरी दोघं जण गेले तरी पुण्यातल्या सगळ्यांनाच रस्त्यांवरून जावं लागते वाहनं चालवं लागतात आणि सगळ्यांचा जीव धोक्यात आहे अशी परिस्थिती आहे अशा वेळेस जर अशा वेळेस जर आपण पाहिलं की कुणाचाही कोणी अपघात करेल आणि तो जर श्रीमंत व्यक्ती असेल तर त्याला काहीच होणार नाही ही जी न्यायाची असमानता आहे हीसुद्धा महत्त्वाची आहे आम्ही कोर्टामध्ये सांगितलं की लेखी स्वरूपातसुद्धा दिलं की जर लायसन्स नसेल जर त्या मुलाकडे वाहन चालवण्याचं परमिट नसेल जर तो अठरा वर्षाच्या आत असेल आणि तरी दारू पिण्यासाठी जाऊ देणं पबमध्ये जाऊ देणं आणि मग त्यांनी बेदरकारपणे वाहन चालवून अपघात करणं हे सगळं जे रिझल्ट आहेचा हा पालक म्हणून त्यांच्या सपेशियल अशा अपयशाचा भाग आहे आणि त्यामुळे त्यांची चौकशी झाली पाहिजे त्यांनी किती दिवस कार विकत घेऊनही रजिस्ट्रेशन का केलं नाही हा एक मुद्दा आहे आणि दुसरा मुद्दा आहे की त्यांनी मुलाकडे लक्ष घेतलं नाही आता याच्यामध्ये कायद्याची आणखी एक दोन आहे की तुम्ही लक्ष आणून दिले नसतील तर माझं असं स्पष्ट मत आहे की दोन एफ आय आर या केसमध्ये असणं हे अत्यंत चुकीचं आणि बेकायदेशीर आहे दुसरं आतापर्यंत सगळी चर्चा सुरू आहे पण एकही प्रोव्हिजन एकही कलम दारूबंदी कायद्याचं पोलिसांनी लावलेलं नाही ज्याला प्रोहिबिशन ऍक्ट असं म्हणतात तर दारूबंदी कायद्यानुसार एफ एल वन एफ एल टू एफ एल थ्री हे लायसन्सचे प्रकार आहेत आणि जे पब बार वगैरे असतात त्यांना तशा प्रकारचे लायसन्स दिलेले असतात त्यांच्याकडे परमिट असते त्या परमिटनुसार कुणाला परवानगी द्यायची हे ठरलेलं असते ज्यांचा जो परमिट नाही त्यांच्या गोष्टींचं रजिस्टर मेंटेन केलं पाहिजे त्यामुळे दारूबंदी कायद्याची पूर्णपणे अंमलबजावणीच होत नसताना पोलिसांनी दारूबंदीचं कलम का लावलं नाही हा एक महत्वाचा मुद्दा आहे राहुल गांधींचा गैरसमज झालेला आहे आणि सगळ्यांचं तसं झालेलं आहे की या मुलाला केवळ जामीन दिलेला आहे त्याला काही मोकळं सोडून दिलेलं नाही आहे सोडलेलं नाही नाहीये त्यामुळे जामीन करत असताना जुनियर जस्टिस साठी मध्ये जी प्रोव्हिजन आहे ती सुधारणावादी शिक्षे शिक्षेची जो अटींची आहे त्याला काही अटींवर सोडलेलं आहे त्यामुळे सगळ्यांनीच निबंध असा जो जे समज झालेला आहे तो भावनाशील समज आहे आणि लोकांनी त्याच्याबद्दल तर नक्की विचार केला पाहिजे राहुल गांधींनी पण जे काही ट्विट केलेलं आहे किंवा व्हिडिओ केलेला आहे त्याच्यामध्ये सु सुद्धा गैरसमज आहे असं दिसतो की त्यांना आरोपीला सोडूनच दिला जणू काही असा त्यांच्या समज झालेला